जय शिवराय मित्रांनो, आज आपण वन लायनर प्रश्न बघणार आहोत, ज्यामध्ये GK आणि GSचे टोटल 80 प्रश्न आहेत. मित्रांनो, हे प्रश्न मागील भरतीमध्ये विचारलेले गेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक प्रश्न हा भरतीला येऊन गेला आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पहिला प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही पदवी कोणी दिली? तर तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही पदवी राजेंद्र प्रसाद यांनी दिली आहे. राजेंद्र प्रसाद आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती होते. लक्षात ठेवा, पहिले राष्ट्रपती. संविधान सभेचे अध्यक्षही राजेंद्र प्रसाद होते. चला पुढचा प्रश्न, श्री गुरुदेव चरखा संघाची स्थापना कोणी केली? तर या संघाची स्थापना केली आहे तुकडोजी महाराजांनी. पुढील प्रश्न, 1929च्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? 1929च्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू, आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते. सर्वांना माहितीच असेल, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही कोण? महत्त्वाचा आहे प्रश्न. वैयक्तिक सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही होते आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पंडिता रमाबाई यांनी. मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक कोणी लिहिले? मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक कोणी लिहिले? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. पुढील प्रश्न, लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोण म्हटले? लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोण म्हटले? तर व्हॅलेंटाईन चिरोल. व्हॅलेंटाईन चिरोल हे म्हटले आहेत. महाड येथे चवदार तळे सत्याग्रह आंबेडकरांनी केव्हा केला?
महाड येथे चवदार तळे सत्याग्रह आंबेडकरांनी केव्हा केला? मित्रांनो, इथे दोन प्रश्न तयार होतात. चवदार तळे हा सत्याग्रह कोणी केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि केव्हा केला? तर 20 मार्च 1927ला. लक्षात ठेवा, चवदार तळे सत्याग्रह 20 मार्च 1927ला झाला आहे आणि हा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आहे. लक्षात ठेवा दोन्ही प्रश्न. चला, पुढचा प्रश्न आहे, अखिल भारतीय सेवांचे जनक असे कोणास म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न, खूप वेळा हा प्रश्न विचारला आहे वेगवेगळ्या भरतीमध्ये. अखिल भारतीय सेवांचे जनक कोणास म्हटले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना म्हटले जाते. समता संघाची स्थापना महर्षी कर्वे यांनी केव्हा केली? समता संघाची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली आहे, ती केव्हा केली? तर 1944ला. पुढचा प्रश्न, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा फुलेंनी केव्हा केली? दोन प्रश्न येथेही तयार होतात. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुलेंनी. आणि केव्हा केली? तर 1863ला. मित्रमेळा या संघटनेची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, मित्रमेळा या संघटनेची स्थापना केली आहे वि. दा. सावरकर. पुढील प्रश्न, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना कोणत्या तुरुंगात फाशी देण्यात आली? भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना कोणत्या तुरुंगात फाशी देण्यात आली? तर लाहोर. लाहोर या तुरुंगात फाशी देण्यात आली. मित्रांनो, हे लाहोर कोणत्या देशात आहे? तर पाकिस्तानमध्ये. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, कमेंट करून सांगा, कोणत्या साली फाशी देण्यात आली भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना? कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली हे मला कमेंट करून उत्तर सांगा. चला तर पुढचा प्रश्न, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीची स्थापना कोणी केली? हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीची स्थापना कोणी केली? तर चंद्रशेखर आझाद यांनी.
पुढचा प्रश्न, धारासाना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर मित्रांनो, सरोजिनी नायडू यांनी धारासना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले आहे. पुणे येथे होमरूल लीगची स्थापना कोणी केली? पुणे येथे होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर लोकमान्य टिळकांनी. पुढचा प्रश्न, बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना कोणाची होती? बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना कोणाची होती? तर विल्यम वॉर्ड यांची. बंगालची फाळणी केव्हा रद्द करण्यात आली? तर 1911ला. पुढील प्रश्न, बंगालचा पहिला गव्हर्नर कोण? तर रॉबर्ट क्लाइव्ह. बंगालचा पहिला गव्हर्नर आहे रॉबर्ट क्लाइव्ह. म्हैसूरचा वाघ असे कोणाला म्हटले जाते? म्हैसूरचा वाघ असे कोणाला म्हटले जाते? तर टिप्पू सुलतान याला. टिप्पू सुलतान याला म्हैसूरचा वाघ असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, पेंच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो भरतीला, खूप वेळा रिपीट आहे प्रश्न हा. पेंच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर नागपूरमध्ये. महाराष्ट्रातील पहिला व सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला व सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर मेळघाट. अमरावतीमध्ये आहे, लक्षात ठेवा. अमरावतीमध्ये स्थित आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प. महाराष्ट्रातील पहिला व सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू कोणत्या अभयारण्यात आढळतो? महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू कोणत्या अभयारण्यात आढळतो? तर भीमाशंकर अभयारण्यात. महाराष्ट्रातील अल्पसंख्याक आयुक्तालय कोठे आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, IMP करून घ्या. महाराष्ट्रातील अल्पसंख्याक आयुक्तालय कोठे आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये.
पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठे रामस्थळ कोणते? भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते? तर चिल्का सरोवर. चिल्का सरोवर ओडिसामध्ये आहे. लिहून घ्या, चिल्का सरोवर ओडिसामध्ये आहे. भारतातील सर्वात मोठे रामस्थळ आणि आहे. नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? तर अमरकंटक येथे. पुढचा प्रश्न, नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता? नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता? तर सरदार सरोवर प्रकल्प. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर नागार्जुन सागर. पुढील प्रश्न, विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर अवशिष्ट. अवशिष्ट प्रकारचा विंध्य पर्वत आहे. नथुला खिंड कोणत्या राज्यात स्थित आहे? नथुला खिंड कोणत्या राज्यात स्थित आहे? तर सिक्कीममध्ये. पुढचा प्रश्न, कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? तर ओडिसा. भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर राजस्थानमध्ये. पुढचा प्रश्न, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थानमध्ये. सुवर्ण मंदिर कोठे आहे? सुवर्ण मंदिर कोठे आहे? तर अमृतसरमध्ये.
झिरो माईल स्थान कोणत्या शहरात आहे? महत्त्वाचा प्रश्न, झिरो माईल स्थान कोणत्या शहरात आहे? तर नागपूरमध्ये. भारतामध्ये मोबाईल सेवा केव्हा सुरू झाली? भारतामध्ये मोबाईल सेवा केव्हा सुरू झाली? तर 1995ला. पुढचा प्रश्न, धाराशिवमधून कोणत्या डोंगररांगा जातात? धाराशिवमधून कोणत्या डोंगररांगा जातात? तर बालाघाट. भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? तर गडचिरोलीमध्ये. पुढील प्रश्न, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर चिखलदरा. महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर अहिल्यानगर. पुढील प्रश्न, तोतलाडोह धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तोतलाडोह धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर. आणि हे तोतलाडोह धरण पेंच नदीवर आहे. लक्षात ठेवा, पेंच नदी नागपूरमधील. महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर गोदावरी. पुढील प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बुलढाणा. हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? महत्त्वाचा प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? तर नागपूरमध्ये. संत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थळ कोठे आहे?
संत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थळ आहे अमरावतीमध्ये. पुढचा प्रश्न, भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणते? भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे मुंबई. महाराष्ट्रातील एकमेव केंद्रीय विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रातील एकमेव केंद्रीय विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर वर्धा. पुढचा प्रश्न, चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? तर कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर 1884ला. पुढचा प्रश्न, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर पंडित नेहरू. मित्रांनो, नियोजन आयोगाचे नाव बदलून आता नीती आयोग करण्यात आले आहे आणि या नीती आयोगाचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. लक्षात ठेवा, पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात आणि सध्याचे नीती आयोगाचे अध्यक्ष आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? तर के.सी. नियोगी. पुढील प्रश्न, मुंबई योजना कोणत्या वर्षी मांडण्यात आली? महत्त्वाचा प्रश्न, मुंबई योजना कोणत्या वर्षी मांडण्यात आली? तर 1944. केंद्रीय सांख्यिकी संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? केंद्रीय सांख्यिकी संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर दिल्लीमध्ये. पुढील प्रश्न, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे?
देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे? तर केरळ. आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने कधी संमत केला? IMP प्रश्न. आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने कधी संमत केला? तर 2005ला. थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? मित्रांनो, विज्ञानचे प्रश्न चालू होत आहेत. लक्षपूर्वक प्रश्न नीट घ्या, कारण हे प्रश्न पोलीस भरतीला विचारले गेले आहेत. थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? तर पारा. ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे? ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे? तर 8. पुढील प्रश्न, कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते आहे? कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते आहे? तर हिरा. ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमातून सर्वाधिक असतो? ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमातून सर्वाधिक असतो? तर स्थायू. पुढचा प्रश्न, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरली जाते? विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरली जाते? तर टंगस्टन. लाल रक्तपेशींची संख्या कमी झाल्यास कोणता आजार होतो? लाल रक्तपेशींची संख्या कमी झाल्यास कोणता आजार होतो? तर ॲनिमिया. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? तर चेतापेशी. शरीरातील सैनिक पेशी असे कोणाला म्हटले जाते? तर शरीरातील सैनिक पेशींना म्हटले जाते पांढऱ्या पेशींना. पुढील प्रश्न, जागतिक रक्तदान दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक रक्तदान दिन केव्हा साजरा केला जातो? तर 14 जूनला.
सर्वाधिक आढळणारे कर्बोदक कोणते आहे? सर्वाधिक आढळणारे कर्बोदक कोणते आहे? तर स्टार्च. मानवी शरीर किती अमिनो आम्लांपासून बनलेले आहे? मानवी शरीर किती अमिनो आम्लापासून बनलेले आहे? तर 21. जीवनसत्वाचा शोध कोणी लावला? जीवनसत्वांचा शोध कोणी लावला? तर फंकने. पुढील प्रश्न, शंकुपेशीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लिहून घ्या. शंकुपेशीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर रंग आंधळेपणा. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर जे. जे. थॉम्सन यांनी. पुढील प्रश्न, विमानाचा शोध कोणी लावला? विमानाचा शोध कोणी लावला? तर राईट बंधूंनी. बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? तर दुर्वाहक. बर्फ उष्णतेचा दुर्वाहक आहे. मानवी रक्ताचा सामू किती असतो? रामू, मानवी रक्ताचा सामू किती असतो? याला pH मान म्हणतात. तर 7.4. मानवी रक्ताचा सामू असतो 7.4. लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? तर सायट्रिक आम्ल. लिंबामध्ये सायट्रिक आम्ल असते, लक्षात ठेवा. कार्बनचा अणुअंक किती आहे? कार्बनचा अणुअंक किती आहे? तर 6. सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जाते? सोडियम बायकार्बोनेटला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर खाण्याचा सोडा.
पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्रांमध्ये कोणता वायू वापरतात? अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? तर कार्बन डायऑक्साईड. मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? मित्रांनो, काही प्रश्न टाईप करताना मिस्टेक होत असते, समजून घेत चला. मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? तर सिल्वर नायट्रेटचा. तंबाखूमध्ये धोकादायक रसायन कोणते असते? तर निकोटीन. तंबाखूमध्ये धोकादायक रसायन असते निकोटीन. काळे सोने कशाला संबोधले जाते? काळे सोने कशाला म्हणतात? तर खनिज तेलला. मित्रांनो, आपले टोटल 80 वन लाईनर प्रश्न कंप्लीट झाले आहेत. मित्रांनो, हे प्रश्न पोलीस भरतीला विचारले गेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघून घ्या. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.